नमस्कार मंडळी, मी शैला तुमचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये स्वागत करते. तर हे बघा, मस्त असं वाटाण्याला फुलं लागले आणि पांढरे शुभ्र फुलं, पण वाटाणा सुकलाय का कसे असं ऊन पडलंय बघा, लय ऊन पडलंय, त्याच्यामुळे सुकलाय पाला. आणि इकडं कसं आहे बघा, सावलीला आहे तर तेजदार आहे एकदम. इकडं झाडाची सावली आहे लिंबाच्या, तर सुकलेला नाही या बाजूला जास्त, पण इकडं ऊन पडलंय, ह्या बाजूला सुकलाय भरपूर असा. पाणी सोडलं पाहिजे पण याला आता. आणि बटाटा हे बघा इकडं कसा झालाय, बटाटा पण असा करपल्यासारखा झालाय बघा. आता आता येईल काढायला बटाटा एक 15-20 दिवसातच. हे बघा इकडं बटाटा आहे, इकडं ज्वारी काढून झाली आहे सगळी. आणि आज गहू काढायला सुरुवात केली आहे बघा. इकडं भरपूर असं कडक ऊन पडलं. आणि हे बघा इकडं आई गेली आता गहू काढायला. आणि इकडं आताच मसरं गेली आहे बघा, मसरं नेली, विकून टाकली मसरं आज. आता नवीन आणायची ती यांच्या जागेत. 2 रेड्या आणि एक म्हैस होती, विकून टाकली. 2 रेड्या आणि एक म्हैस होती, दावण रिकामी झाली आहे बघा. मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं इकडं पाठीमागे. आताच व्यापारी येऊन घेऊन गेलं. आता म्हशीचं दूध आटण्याच्या मार्गावर होतं, त्याच्यामुळं विकून टाकले. आणि मग आता नवीन घ्यायची आहे दुसरी अजून. दूध लागतंय जास्त घरी, त्याच्यामुळं घरी पोरं आहे ती बारकी, दूध लागतंय, एवढं काय दूध पुरत नव्हतं, त्याच्यामुळं आता नवीन घ्यायची आहे अजून एक. पण तिने पण विकून टाकले. एक म्हैस होती आणि 2 रेड्या होत्या. हे बघा इकडे एकच बाजरीच कणीस आले. हे बघा गच्च. आणि आता काढायला आली आहे ज्वारी, चालूच केली आहे काढायला. थांबा की. हे बघा हे किती मोठं कणीस आहे, एवढं मोठं कणीस आहे, पांढरी शुभ्र ज्वारी. हरभऱ्यात मिक्स असं टाकलं का मोठी मोठी कणसं येते ती. एकसारखी पेरल्यावर एवढी मोठी येत नाही ती, एकसारखी बारीक आहे ती तिकडं. आणि ही हरभऱ्यात कुठं तर कुठं तर टाकले त्याला मोठी आली कणसं. हे बघा मंडळी शेंदाड, हे बघा इकडे एक आहे, इकडे एक आहे. हे बघा ही तर लय कच्चा आहे आणि ही जरा पिकली आहे. पिकलंय, खाते मी झाडाखाली बसून. हो का अजून एक पिकलंय. हो का लय शेंदाड आहे ते. हे बघ. इथे एक आहे, अजून एक घेत खाते. ही लय पिकलंय. हे बघा ही शेंदाड तुम्हाला आवडतच नाही. मी एक खाल्लं. का आहे काय नाही, आता वावराला अशाच भेगा पडते त्या. साप बसलाय त्यांचा. हे बघा किती शेंदाड आली ती. गेली वाटते ही, पण ऊन लागायला काय की मगाशी काढत होती इथं.
आणि बिना फवारणीची शेंदाडा येते आणि एकदम चांगली येते, किडकी वगैरे असं काही नाही. आणि मोठी मोठी शेंदाडा येते आणि चवीला तर एकदम भारी लागते ती.
बरं हाय ती, हाय ती इकडं आहे ती. मगाशी या बाजूला होती.
मला तर आवडते ती, ह्यांना काय आवडत नाही ते. मी 2 शेंदाडे घेतले ते आणि एकदम पिकलेली आहे ती, अशी वेलालाच पिकलेली घेतली ती मी. आणि पिकलेली कच्ची अशी भरपूर अशी शेंदाडं लागली ती यावर्षी शेतात. हे बघा सगळीकडे शेतात शेंदाडाचंच वेल दिसते ती. आणि या वावरात हरभरा होता आणि मिक्स ज्वारी. हे बघा ही सगळी वेल दिसते ती शेंदाडाच आहे ती.
हो का इकडे वर जोड काढाली आहे. जोडे जोडे चालू आहे काम. ऊन लाग नाही का बास की बास करायचा. तरी उशीर झाला की रे, जरा परत काढाव का अजून. हे बघा इथे एक मोठं शेंदाडा, लय शेंदाडा लागली तीन काय. हा हा खराब झाली ती, नासल्यासारखी झाली ती उन्हानं. ऊन कसलं आहे तरी अजून बरीच शेंदाड आहे ती. वरच्यावर लय ऊन कडक पडाले. मग अशी तिकडं खाली दिसत होता. होय नवीन दाट झाले बारीक, लयच बारीक, पाकच बारीक. कंस कस काय एवढी आली ती. लयच बारीक आली. काढलेली पेक्षा ती कंस बारीक दिसाल ती. <laughs> कंस बारीक दिसाल ती. ती पाखरांनी लय खाल्लंय, दाट बी झालंय त्याच्यामुळेच बारीक. <laughs> वैरण होते की जनावराला.
इकडं मोठं लुंग आली ती बघ कसलं.
पातळ आहे त्यो.
हा लय मोठं मोठं आली ती चांगलं. शीतलानं माधून बी चालू केलंय. हा बास करा, बास बास. <laughs>
कापू उरक नाही कापायचं. उकडून कधी काढायला उपडली की एक पटा ती पलीकडे.
काय उपडलंय काय कापलंय?
काप कसं बी केलंय.
बरं आपलं. <laughs> नाही अजून आज दिवस जाईल.
आई एकटीच्या
आपा नाही दोघंच. काय बाय भेटना ते वाटतंय.
भेटू नाही तेव्हा बाया जसं चालू आहे ज्वारी काढायला चालू आहे.
सगळ्याची सुगी चालू आहे कामाची, कुठलं बाय भेटते त्या. मग आज होईल म्हणते ती, मग काय माहिती.
म्हणजे आता होतं म्हणलं.
सगळ्याच संघाचा फोड येते ती फोड हाताला उपसून माहिती आहे का? आम्ही बारकं होता काढल्या ज्वारी. <laughs> येते ती.
अहो काय कसं निघाले त्या बोरची मिशन गेलेली.
आडो पडलेलं उरकत बी नाही काढायला.
त्यांचं लय आडवं पडलंय. काहीच नाही.
होय, उरकत नाही आडो पडलेलं. बास करा मग, चला करा सुट्टी उगा. कवापासून केलंय चालू काढायला? 4 दिवस झाले एवढंच का? अरे देवा. होय, सकाळी लवकर लवकर यावं का?
मग सकाळी लवकर जेवला का ना?
मग बास करा की आता, जेवलो ना म्हणल्यावर. 1 वाजलाय, 1 वाजला एक.
हो आला.
आता तर मग आले. शेजार खायची.
खाण्यासारखं आहे.
जेवण केलं नाही?
जेवले.
तिकडून आला का? तुला काय तिथं करमत असेल.
यायला होतं, आले त्यांच्या संग. <laughs> काय दिवसभर करमत नाही ना, काय नाही.
कपडे नाही का शिवायला तिथं?
कुठलं मी कपडे शिवायचे बंद केली बघ. तिकडं होतं बसून बसून कबड दुखते. एकाच ठिकाणी बसायचं सारखं.
आई काय करायला?
आई गहू काढाले.
स्वतः
नाही.
लय पडलंय आडवं त्यानं उरकं नाही वा.
आडवं लय पडलंय.
लय उरकं नाही कसलं.
इथे एवढ्यातच दिसते आडवं झालंय पलीकडे.
सगळंच पडलंय आडवं.
दिसत नाही पलीकडे.
लागायला तिथून.
होय. लेकर.
आहे किती वरी.
मगाशी मी घेतलेलं पण असंच होतं, पण जरा पिवळं होतं. हो, गरगरीत एकदम पोकळ मऊ गरगरीत आहे. सेम ॲपल सारखं आहे.
आंबट नको वाटतंय खायला.
कोरडं हे आंबट लागले. मगच मला गोड लागलं. गोड आंबट, गोड आंबट गोड. अशा भाजीला वाटाण्याच्या शेंगा बघते. वाटाण्याच्या शेंगा अजून कवळ्याच आहे त्या, अशा भरलेल्या नाही त्या. हे बघा इकडे टोमॅटो यायला सुरुवात झाली. पाणी सोडलं होतं आताच, वल्ल आहे सगळं. आता कसं जावं, अजून चालूच आहे बघ, बारीक पाणी चालू आहे इकडं रिंग पाईपला. त्या बाजूला जरा पाणी कमी पडलंय काय की, त्यामुळं जरा निब्बर दिसायला ते आहे. हे बघा तिकडं तर पूर्ण कवळ्याच आहे त्या वाटाण्या शेंगा.